सध्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे. जिथे पाहावं तिथं निवडणुकीची चर्चा पाहायला मिळते. टुडे महाराष्ट्राच्या प्रतिनिधीने जेव्हा शिरूर लोकसभा मतदारसंघाचा दौरा केला आणि लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा दिसून आलं की सध्याचे खासदार Amol kolhe यांच्या कामावर जनता नाराज असून ते निदान यावेळी तरी कोल्हे यांना निवडून देण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीत. याउलट दोन हजार एकोणीस साली निवडून आलेल्या शिवाजी आढळराव पाटलांना या निवडणुकीत लोकांना पुन्हा खासदार करण्याच्या तयारीत असून महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांनी तसा जोरदार प्रचार सुद्धा सुरू केलाय.
आढळराव का कोल्हे?
सध्या आढळरावच.
आढळराव का? आढळराव का?
आढळरावांचं काम चांगलं आहे.
आढळरावांचं काम चालू आहे, पण अं, दोघांची तुलना कशी कराल?
चांगलं आहे. आढळरावांचं काम पहिल्यापासूनच चांगलं आहे, जनसामान्यांपर्यंत पोचलेले.
तुम्ही काय म्हणाल काका?
नमस्कार, मी पिंपळगाव घोडे तंटामुक्ती अध्यक्ष आणि एकोणीसशे ब्याऐंशीपासून राष्ट्रवादी पक्ष आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या विचाराने प्रेरित होऊन त्यांच्या माध्यमातून जी जबाबदारी आमच्यावर येते, आमच्या पिंपळगाव वाडी वस्तीवरती येत असते, त्याचंच आम्ही काम पाहत असतो. कारण आम्हाला आजपर्यंत पहिल्यापासून गेले चाळीस वर्षापासून साहेबांनी काही कमी पडून दिलेलं नाही आहे. आम्ही जे मागतो ते आम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे आणि देत आलेले आहेत. त्यामुळं आमचं पिंपळगाव, पिंपळगावच्या वाड्या वस्त्या हे साहेबांच्या विचारच आहे. साहेब सांगतील त्या दिशेने आम्ही चालणार आहे. कारण आम्हाला विकास हा साहेबांच्याच माध्यमातून झालेला आहे आणि त्यांच्या सोबतीनं पहिले शिवाजीदादा आढळराव हे पहिले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते, भले ते बाहेर गेले असले तरी पुन्हा एकत्र आले आणि आज रोजी भक्कमपणा आमच्या वळसे पाटील साहेबांना आदरणीय मंत्री महोदयांना मिळालेला आहे. त्यामुळं आम्हाला साहेब जे आदेश करतील त्या पद्धतीनंच आम्ही काम करत राहणार आहोत.
कांद्या प्रश्नाच्या मुद्द्यावर काय बोलाल?
कांदा प्रश्न हा गंभीर शेतकऱ्यांचा प्रश्न उद्भवलेला आहे, निर्माण झालेला आहे. आयात निर्यात धोरण हे बदलत असतं आणि ज्या ज्या वेळेस खासदार शिवाजीदादा आढळराव पाटलांनी कांद्याचा प्रश्न हा संसदेमध्ये गाजवला, परंतु कोल्हेंच्या बाबतीत सांगायचं झालं तर कोल्हे कांद्याच्या प्रश्नावर पाहिजे त्या पद्धतीनं गंभीरता घेतलेली नाही आहे. असंही दिसून आलं चॅनलच्या माध्यमातून की त्यांच्या गळ्यात काही कांद्याच्या माळा होत्या, परंतु त्या वासामुळं त्यांनी त्या काढूनसुद्धा टाकलेल्या आहेत, असंही निदर्शनास आलं. आम्हाला सांगायचं तात्पर्य हेच आहे की जसे आमचे दिलीपराव वळसे पाटील सहकार मंत्री महाराष्ट्र राज्यामध्ये काम करतात, आज त्यांच्याकडे सहा पंचवार्षिक योजनेमध्ये त्यांनी काम केले. त्याच पद्धतीनं आढळराव पाटलांनी सुद्धा शिरूर लोकसभेचं कामकाज हे चार पंचवार्षिकमध्ये करतात आणि त्यांनी सुद्धा मुबलक अशी चांगल्या पद्धतीची कामं केलेली आहे, करतात. मागच्या पंचवार्षिकला त्यांच्याकडे कुठलंही खातं नसताना त्यांनी भरपूर अशी कामं केलेली आहे. आणि शेवटी आपल्याला विकास साधायचा असेल, सर्वांगीण विकास करून घ्यायचा असेल तर निश्चित सत्तेच्या मागं चालणं आपल्याला गरजेचं आहे आणि सत्ता असेल तर विकास करता येतो, हे तितकंच सत्य आहे. म्हणून आमचे भाग्यविधाते, आमच्या तालुक्याचं दैवत आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब हे जे सांगतील त्या विचाराला प्रेरित होऊन आम्ही काम करत असतो, असं आमचं या पिंपळगावचं वैभव आहे.
काका, अभिनेता का नेता?
नेता.
नेता. लोकांमध्ये दिसणारा का न दिसणारा?
दिसणारा.
लोकांच्या गळ्यात हात टाकणारा का न टाकणारा?
हात टाकणारा.
तुम्हाला प्रेमाने चहा पाजणारा का न पाजणारा?
न पाजणारा.
संसदेत बसून मूळ मुद्दे मांडणारा का संसद रत्न म्हणून मिरवणारा?
संसद रत्न मिळवलं नाही पाहिजे.
मूळ मुद्दे मांडणारा पाहिजे.
हां.
मी जे प्रश्न मांडले आत्ताचे चार, त्याचं सांगा, चहा पाजणारा का न पाजणारा?
आम्हाला चहा न पाजणारा पाहिजे, फक्त काम करणारा पाहिजे आम्हाला.
संसद रत्न क लोकांचे मुद्दे, समाजाचे मुद्दे लोकांपासून उचलून ती कामं करणार?
प्रथमतः सर्वसामान्यांमधील नेता असो किंवा कार्यकर्ता असो, हा सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारा पाहिजे, त्यांच्यामध्ये मिसळणारा पाहिजे, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारा पाहिजे, असा आम्हाला नेता गरजेचा आहे. आम्हाला दुरून डोंगर साजरे करणारा नेता नको आहे. आम्हाला आमच्या सुखदुःखात आला पाहिजे, आमच्या अडीअडचणी सोडवल्या पाहिजे. आणि आम्हाला गोरगरिबांना, शेतकऱ्याला काय लागतंय की आमचे किरकोळ प्रश्न असतात ते सोडवले गेले पाहिजे, तर आम्हाला सगळं काय मिळाल्यासारखं वाटतं. मोठ्याली कामं, विकास कामं ही होत राहतात, परंतु जर कोणाची रेशन कार्ड असेल, कोणाच्या काही नोकरी संदर्भातल्या अडचणी असतील, आरोग्याच्या अडचणी असतील, या किरकोळ अडचणी जर नेत्यांनी ऐकल्या, नेत्यांनी ती सोडवली तर निश्चित त्याच्याबद्दल आत्मीयता निर्माण होते आणि ती लोकप्रियता होते, हे आमचं मत आहे.
धन्यवाद काका.
धन्यवाद.
तुम्ही ठाकर समाजाचे मुख्य आहात या तालुक्याचे.
बरोबर.
ठाकर समाजाबद्दल काय म्हणाल? ठाकर समाजाला काही मदत झाली का आढळरावांची की कोल्हेंची, कोणाची झाली?
आत्तापर्यंत तसं बघितलं आमच्या तालुक्यामध्ये एक आढळराव एक खासदार म्हणून आणि एक आमदार म्हणून एक आम्हाला जे वळसे पाटील भेटले, हे योगदान असेल तर त्या दोघांचंच आहे. आत्ता हे समजा जरी हे Amol kolhe जरी आले, फक्त प्रचाराला, मागच्या प्रचाराला आले, तसे परत ते परत फिरकून ह्या गावात सुद्धा कधी आले नाहीत.
आत्ता नंतर आता ही दुसरी वेळ आली, त्यावेळेस आत्ताशी
मग लोक काय म्हणतात, जनता म्हणते की कोल्हे कोल्हे कोल्हे, असं का?
कोल्हे कोल्हे आता याच्या पाठीमागे ते अ- अभिनय करायचे नट होते, त्यांचा प्रभाव त्यांच्यावर होता त्यावेळेस, पण आता नाहीये ना.
म्हणजे तुम्ही आता दोघांमधली तुलना, आढळरावांनी तुमचं काही काम केलंय का?
आढळरावनं केले नाही.
काय केलं? लोकांपर्यंत पोचू द्या, नसेल केलं तर नसेल सांगा.
लोकांपर्यंत रस्ते झाले, अ, पाण्याच्या टाकीचं काम झालेलं आहे, मंदिराचं काम झालेलं आहे, सभामंडपचं झालेलं आहे, पुलाचं काम झालेलं आहे, अशी बरीचशी कामं झालेली आहेत.
म्हणजे ते दा दादांनी केली आणि कोल्हेंनी काय केलं?
दादांनी केले. कोल्ह्यांनी काय केलं? त्यांनी कोल्ह्यांनी काहीच केलं नाही तसं बघितलं तर.
बरं, आता मला फक्त एकच सांगा, नेता का अभिनेता?
नेतच नेतच.
नेता ना? तुम्ही सांगा, कोणाला मत देणार?
हं?
कोणाला निवडून देणार?
आढळराव.
का देणार आढळरावांना?
हं? काम काम आहेत त्यांची ना.
आढळरावांना द्या, पण का? काय काम आहेत?
हं? रस्ते आहेत, सभामंडप आहेत, व्यायामशाळा आहेत, बरं भरपूर निधी दिले आहेत आतापर्यंत.
बरं, खरं बोलणारा नेता निवडून देणार का खोटं बोलणार?
खरं बोलणार,
फोन उचलणारा का न फोन उचलणारा?
फोन उचलणार,
लोकांपर्यंत पोहोचणारा का न पोहोचणारा?
लोकांपर्यंत पोहोचणार,
लोकांना दिसणारा का न दिसणारा?
दिसणार.
संसद रत्न का संसद रत्न नसला तरी चालेल?
हं? समाजरत्न पाहिजे.